मित्रांनो, मुख्यमंत्री maza ladka Bhau Yojana या योजनेअंतर्गत अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट आली आहे. मित्रांनो, आता 12वी पास, ITI pass, डिप्लोमाधारक तसेच पदवीधर, पदव्युत्तर पदवीधर या युवकांना लवकरच प्रशिक्षण हे मिळणार आहे. मित्रांनो, या युवकांना त्यांच्या अभ्यासक्रमानुसार या ठिकाणी समित्यांची स्थापना ही करण्यात आली आहे. मित्रांनो, या कोणकोणत्या वेगवेगळ्या समित्या आहेत, त्यांची स्थापना करण्यात आली आहे, त्याचा GR हा शासनानं नुकताच प्रसिद्ध केला आहे. मित्रांनो, या GRची अगदी सविस्तरपणे चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी PK study point या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. उजव्या बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम येईल. तसेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला तर मग जास्त वेळ घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. बघा मित्रांनो, 26 जुलै 2024चा महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाचा हा GR आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अर्थातच मुख्यमंत्री maza ladka Bhau Yojana या योजनेच्या अंमलबजावणीसाठी विविध समित्या स्थापन करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा GR आहे. बघूयात मित्रांनो सविस्तर माहिती. बघा मित्रांनो, राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचं प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता म्हणजेच एम्प्लॉयबिलिटी स्किल वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजे मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ ही योजना सन 2024-25 आर्थिक वर्षापासून 9 जुलै 2024च्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे ही योजना राबवली जाणार आहे. बघा, या उपक्रमांतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक असणारे उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक हे जोडले जाणार आहेत. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमता वाढ होईल. तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारं मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आस्थापना उद्योगामध्ये सध्याच्या मनुष्यबळावर आधारित सुमारे 10 लाख कार्य प्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहेत. प्रतिवर्षी 10 लाख कार्य प्रशिक्षणार्थी यांना या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी या योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी होणं आवश्यक आहे. यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी विविध समित्या गठीत करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार मित्रांनो हा शासन निर्णय आहे. बघा, आता या ठिकाणी ज्या समित्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत, बघा या समित्या विद्यार्थी शिक्षणाच्या प्रकारानुसार, विविध आस्थापनेनुसार, भौगोलिक कार्यक्षेत्रानुसार या गठीत करण्यात आलेल्या आहेत. बघा, आता ITI आणि व्यवसाय शिक्षण या अंतर्गत जे विद्यार्थी आहेत त्यांचं शिक्षण झालेलं आहे त्यांच्यासाठी त्या समितीचे अध्यक्ष असणार आहेत आयुक्त कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालय. या समितीचे सदस्य बघा, संचालक व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, संचालक महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळ, सेक्टर स्किल काउन्सिलचे प्रतिनिधी, तसेच राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळाचे प्रतिनिधी, उपायुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता आयुक्तालय हे सदस्य सचिव असणार आहेत, औद्योगिक आस्थापनांचे प्रतिनिधी. आता यानंतर मित्रांनो तंत्र शिक्षणामध्ये ज्यांचं शिक्षण हे टेक्निकल आहे यामध्ये यांच्या समितीचे अध्यक्ष हे संचालक तंत्रशिक्षण असणार आहेत आणि त्या समितीचे सदस्य हे एकूण 4 असणार आहेत. त्यामध्ये तंत्रशिक्षण विद्यापीठाचे प्रतिनिधी, अभियांत्रिकी महाविद्यालयांचे 2 प्रतिनिधी, तंत्रशिक्षण संचालनालय सदस्य सचिव हे सहसंचालक असणार आहेत, औद्योगिक आस्थापनांचे प्रतिनिधी देखील या ठिकाणी सदस्य असणार आहेत. आता या ठिकाणी उच्च शिक्षण म्हणजे ज्यांचं ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन आहे प्लेन असे विद्यार्थी या ठिकाणी बघा विद्यापीठाचे आता या ठिकाणी संचालक उच्च शिक्षण हे त्यांचे अध्यक्ष असणार आहेत या समितीचे. या समितीचे सदस्य हे विद्यापीठाचे कुलसचिव, सहसंचालक उच्च शिक्षण सदस्य सचिव असणार आहेत. या ठिकाणी महाविद्यालयांचे 2 प्रतिनिधी असणार आहेत. राष्ट्रीय सेवा योजनेचे राज्य समन्वयक या ठिकाणी असणार आहेत. अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची अशी मोठी या ठिकाणी सदस्य सचिव या ठिकाणी असणार आहेत, समितीचे अध्यक्ष असणार आहेत. ओके, आता या ठिकाणी कृषी शिक्षणामध्ये बघा महासंचालक हे या ठिकाणी समितीचे अध्यक्ष असणार आहेत. कृषी शिक्षण ही जी समिती आहे याचे अध्यक्ष महासंचालक असणार आहेत. यानंतर बघा सदस्यामध्ये कृषी विज्ञान केंद्र राज्य नोडल अधिकारी, कृषी विद्यापीठाचे अधिष्ठाता डीन असणार आहेत, संचालक निविष्ठा व गुणनियंत्रण असणार आहेत, तसेच कृषीविषयक उद्योग संघटनांचे 5 प्रतिनिधी असणार आहेत, कृषी महाविद्यालयांचे प्रतिनिधी असणार आहेत, उपसंचालक महाराष्ट्र काउन्सिल ऑफ ॲग्रिकल्चर म्हणजे MCR हे याचे सदस्य सचिव असणार आहेत. आता यानंतर बघा वैद्यकीय शिक्षण समिती आहे. या समितीमध्ये आयुक्त वैद्यकीय शिक्षण हे अध्यक्ष असणार आहेत आणि समितीच्या सदस्यांमध्ये एकूण 5 जणांचा समावेश आहे. यामध्ये कुलसचिव महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, नर्सिंग महाविद्यालये, पॅरामेडिक महाविद्यालयांचे प्रतिनिधी, प्रशासक फिजिओथेरपी, ऑक्युपेशनल थेरपी काउन्सिल, तसेच संचालक वैद्यकीय शिक्षण, संचालक नर्सिंग बोर्ड सदस्य सचिव असणार. यानंतर बघा उद्योग समिती आहे. या समितीचे अध्यक्ष हे विकास आयुक्त असणार आहेत. त्याचबरोबर या समितीचे जे सदस्य असणार आहेत त्यामध्ये सहसंचालक उद्योग तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे प्रतिनिधी, तसेच व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र राज्य लघु उद्योग विकास महामंडळ, आयुक्त वस्तू व सेवा कर यांचे प्रतिनिधी, महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रतिनिधी, आयुक्त वस्त्रोद्योग यांचे प्रतिनिधी, व्यवस्थापकीय संचालक हातमाग महामंडळ, उपायुक्त विकास सदस्य सचिव या ठिकाणी असणार आहेत. आता यानंतर बघा कामगार विभाग. कामगार विभागाचा जो समिती असणार आहे या समितीचे अध्यक्ष हे कामगार आयुक्त असणार आहेत. तसेच ते सदस्य असणार आहेत बघा संचालक औद्योगिक सुरक्षा व आरोग्य संचालनालय, मुख्य कार्यकारी अधिकारी इमारत व बांधकाम कामगार कल्याण मंडळ, उद्योग आस्थापनाचे प्रतिनिधी, अतिरिक्त आयुक्त कामगार कोकण विभाग, अतिरिक्त आयुक्त माथाडी सदस्य सचिव. यानंतर बघा सहकार विभागामध्ये अध्यक्ष असणार आहेत आयुक्त सहकार, सदस्यामध्ये बघा आयुक्त साखर यांचे प्रतिनिधी, सहकार साखर आयुक्त यांचे प्रादेशिक प्रमुख, सहकार उद्योगांचे प्रतिनिधी, सहकार बँकेचे प्रतिनिधी. आता यानंतर बघा महानगरपालिकेमध्ये आयुक्त महानगरपालिका आहे या ठिकाणी अध्यक्ष असणार आहेत, अतिरिक्त आयुक्त तसेच उपायुक्त प्रशासन हे सदस्य असणार आहेत. आता जिल्हा परिषद समिती आहे, या समितीमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी अध्यक्ष असणार आहेत, तसेच अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य हे या ठिकाणी सदस्य असणार आहेत. आता या ठिकाणी बघा उपरोक्त गठीत समित्यांच्या ज्या जबाबदाऱ्या असणार आहेत त्या खालीलप्रमाणे असणार आहेत. बघा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची प्रभारी अंमलबजावणी करणे, समितीने आपल्या कार्यक्षेत्रातील आस्थापनाशी संपर्क करून उपलब्ध कार्यप्रशिक्षण संधी संकलित करणे, त्यांना कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या www.rozgar.mahaswayam.gov.in या संकेतस्थळावर नोंदणी करण्यास प्रवृत्त करणे, या कार्यप्रशिक्षण संधीसाठी शैक्षणिक पात्रतेनुसार पात्र उमेदवारांची मागणी कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाकडे त्यांच्या संकेतस्थळावर नोंदणीकृत उमेदवारांमधून करणे, उमेदवारांना उपलब्ध संधीशी जोडून त्यांना कार्यप्रशिक्षणासाठी संबंधित आस्थापनामध्ये रुजू करून घेणे. तसेच वरील समित्यांमध्ये समिती प्रमुख यांना आवश्यक वाटल्यास योग्य त्या संस्थांचे प्रतिनिधी निमंत्रित सदस्य म्हणून घेता येतील. योजनेच्या अंमलबजावणीसाठी ज्यांचे योगदान घेणे आवश्यक आहे त्या सर्वांचे योगदान घेण्यात यावे. वरील समितीची बैठक दर आठवड्याला घेण्यात यावी व जास्तीत जास्त नोंदणीकृत उमेदवारांना प्रशिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देण्यात याव्यात, अशी या ठिकाणी विविध प्रकारची जबाबदारी या ठिकाणी या समितीवर असणार आहे. वेगवेगळ्या जे काही 10 समिती असणार आहेत त्यांच्यावर ही जबाबदारी असणार आहे. तर या ठिकाणी सर्वच युवकांना या ठिकाणी प्रशिक्षण हे मिळणार आहे. तसेच विद्यावेतन म्हणजे स्टायपंड देखील या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि याबद्दल तुमचे काय कमेंट किंवा तुमचे काय शंका असतील तर त्या देखील या कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करू शकता. धन्यवाद.